एकदा दोन मित्र शंख शोधण्यासाठी समुद्रकिनाऱ्यावर गेले. शंख मिळाल्यावर बाजारात विकू असे त्यांना वाटले, ज्यातून आम्हाला चांगली रक्कम मिळेल. तेव्हा ते दोन मित्र शंख शोधायला गेले. तेव्हा एका मित्राला सुरुवातीला एक मोठा शंख सापडला. त्याने आपल्या मित्राला तो मोठा शंख दाखवला आणि म्हणाला, जर मी बाजारात जाऊन हा मोठा शंख विकला तर मला खूप पैसे मिळतील. आता हे पाहून दुसऱ्या मित्रानेही मोठ्या शंखाचा शोध सुरू केला. फक्त मोठा शंख त्याच्या मनात घुमत होता आणि या प्रक्रियेत त्याला जी काही छोटी शंख दिसले ते परत समुद्रात टाकायचा आणि पुन्हा तो मोठ्या शंखाचा शोध घेऊ लागला. आता आधीच्या मित्रालाच मोठा शंख आला होता. तो आणखी शंख शोधू लागला आणि त्याला बरेच छोटे शंखही सापडले, जे तो गोळा करतो. संध्याकाळ झाली, पण त्या दुसऱ्या मित्राला मोठा शंख मिळत नाही. आता पहिल्या मित्राकडे एक मोठा शंख होता आणि काही लहान शंख होते, जो त्याला नंतर मिळाला आणि दुसऱ्या मित्राला एकही शंख मिळाला नाही. आता ते दोन्ही मित्र बाजारात जातात. पहिल्या मित्राला मोठ्या शंखासाठी 2000 रुपये मिळतात आणि त्याने नंतर जमा केलेल्या छोट्या शंखामधून त्याला 5000 रुपये मिळतात. त्याने मोठ्या शंखाऐवजी छोटे शंख जमा केले असते तर त्यालाही चांगली रक्कम मिळाली असती, पण त्याने ते छोटे शंख समुद्रातच फेकून दिले. मित्रांनो, या कथेतून आपल्याला शिकायला मिळालेला धडा हा आहे की आपल्या आयुष्यात अनेक वेळा आपणही मोठ्या यशाच्या मागे असतो किंवा आपण मोठ्या यशाच्या मागे असतो असे म्हणू शकतो, पण आपण हे विसरतो की मोठे यश मिळवायचे असेल तर आधी छोट्या यशावर मात करावी लागते. जेव्हा आपण एखादी मोठी सेलिब्रिटी पाहतो तर तो अभिनेता, गायक किंवा क्रिकेटर असो, आपल्याला फक्त या लोकांचे यश दिसते, त्यामागील संघर्ष नाही. APJ Abdul Kalam साहेब म्हणाले होते, जर तुम्हाला यशस्वी व्हायचे असेल तर तुमच्या सवयी बदला, तुम्ही आपोआप यशस्वी व्हाल. पण आपण आपल्या सवयी बदलायला तयार नाही. आपल्याला आपल्या सवयी न बदलता यशस्वी व्हायचे आहे, जे आपण कधीच होऊ शकत नाही. त्यामुळे मोठ्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करण्याऐवजी छोट्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करा आणि तुमच्या सवयीसह त्या सुधारा. मग तुम्हाला यशापासून कोणीही रोखू शकत नाही.